माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 26 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजताची उजनी धरणाचे अपडेट आता आपण सविस्तरपणे पाहूया. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भीमा खोऱ्यात आणि घाटमाथ्यावर होणाऱ्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली असून 20,336 क्युसेस इतका विसर्ग झालेला आहे. उजनी धरण जवळपास 96% भरलेलं आहे. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात 15,000 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे. दुसरीकडे नीरा खोऱ्यात होणाऱ्या पावसामुळे वीर धरणाचे दरवाजे आज दुपारी 2:30 वाजता उघडण्यात आले आहेत. 5300 क्युसेस इतका विसर्ग नीरा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात भीमा नदी पात्राची पातळीसुद्धा वाढणार आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा 114.76 TMC इतका आहे. उपयुक्त पाणीसाठा 51.10 TMC इतका झालेला आहे. आज ही भीमा खोऱ्यात आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस झाला आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.